आप देख रहे हो NP news channel. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
सर्व सिनियर भंतेजी इथे आलो, भंतेजींच्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली, त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आणि भंतेजींना आम्ही एक सूचना केली की आपण जे आत्मदहन करणार आहात तर हे आत्मदहन करणं आपल्या विनयामध्ये नाही. जीव घेणंही विनयात नाही, जीव देणंही विनयात नाही. तेव्हा तुम्ही अशा आत्मदहनाचा विचार न करता उपोषण मात्र आपलं उपोषण मात्र सातत्याने सुरू ठेवा असा त्यांना आग्रह केला आहे आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे आमचं.
भंतेजी, पूजनीय भन्ते अभयपुत्र या ठिकाणी गेले 4 दिवसापासून 7 दिवसापासून
7 दिवसापासून. 7 दिवसापासून. सात, सात.
उपोषण करत असताना उपोषण त्यांना जर न्याय मिळाला नाही तर त्यांनी आत्मदहन करणार आहे असा इशारा त्यांनी दिलेला आहे. आपण आज महाराष्ट्र भिक्खू संघाच्या वतीने या ठिकाणी आला, त्यांची भेट घेतली, नेमकी त्यांच्यामध्ये तुमच्यामध्ये काय चर्चा झाली आणि तुमची पुढील रणनीती काय आहे?
बघा, जे काही भिक्खू संघावरती अन्याय अत्याचार होतो, जुलूम होतो, त्याची दखल घेणे हे ऑल इंडिया भिक्खू संघाचं आद्य कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहोत. अखिल भारतीय भिक्खू संघ बोधगया, बिहार अखिल भारतीय भिक्खू संघाचे अनुसंघ नायक म्हणून मी आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि हे माझं काम आहे की ज्या ज्या ठिकाणी भिक्खू संघावरती, विहारावरती किंवा व्यक्तिगत भिक्खूवरती काही अन्याय अत्याचार होतो ते तेथे दखल घेणे आणि त्याची चौकशी करणे. ही चौकशी केवळ फक्त भिक्खू संघच करतो असं नव्हे, तर पोलीस प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि पोलीस प्रशासन जर दखल घेत नसेल तर भिक्खू संघ त्याच्यावरील पुढील कारवाई करण्यासाठी तयार आहे. तर मी एवढं सांगू इच्छितो प्रशासनाला आणि जे कोणी असे गावगुंड असतील अशा गावगुंडांना पण आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही ह्या ज्या गोष्टी करत आहात, अन्याय अत्याचार करत आहात, तर हे निश्चितच तुमच्यासाठी फार पापाचे कर्म आहेत, अकुशल कर्म आहेत. या भागामध्ये तुम्ही पडू नये. तुम्हाला जर धम्माचं काम करता आलं तर पुढे यावं, पण जे भिक्खू धम्माचं काम करत आहेत त्यांना अडथळा करता कामा नये. आणि प्रशासनानेही जर याबद्दल दखल घेतली नाही तर आमचे भंतेजी डॉक्टर उपगुप्त महाथेरो जे कार्याध्यक्ष आहेत ऑल इंडिया भिक्खू संघाचे, त्यांनी सूचना दिलेली आहे की आम्ही निश्चितच मोर्चे काढू आणि प्रसंग पडला तर आम्ही मुंबईलासुद्धा सर्व भिक्खूगण त्या ठिकाणी जाऊन तेथेसुद्धा आम्ही याचा वर्षा बंगल्यावरती आम्ही तिथे त्याची नोंदणी करू आणि शासनाला सुद्धा जागं करू आणि न्याय मिळण्यासाठी आम्ही सुद्धा त्यामध्ये सहभाग घेऊ.
आज आपण त्यांना निवेदन देत आहात, निवेदन दिल्यानंतर किती दिवसाचा अल्टिमेटम आपण त्यांना देणार आहात? या एवढ्या दिवसामध्ये कारवाई झाली पाहिजे.
त्यांनी द्यावं आम्हाला, त्यांनी द्यावं आम्हाला अल्टिमेट. आम्ही कशाला अल्टिमेट? आम्ही आमची भूमिका त्यांना सांगणार नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं बा
निवेदन देऊन किती दिवसात कारवाई व्हावी अशी आपली अपेक्षा आहे?
आमची लगेच कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे, लगेच तात्काळ, जास्त दिवसाची वाट पाहत
कारण
आमच्या केस कशा 2 घंट्यातच केल्या,
नाही.
कारण भंतेजी उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या तब्येतीचे सुद्धा दखल शासनाने घेतली पाहिजे आणि समाजाने सुद्धा घेतली पाहिजे.
भिक्खू संघाला 2 घंट्यात केलं तसं. आणि त्यांच्याच तब्येतीचं जर काही घडलं तर पूर्ण महाराष्ट्रभर काय होईल किंवा भारतभर काय होईल ते भंतेजीच खबर आहे.
भन्तेजी अभयपुत्र हे उपोषणाला बसलेले आहेत. विभागीय कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. भिक्खू संघ महाराष्ट्राच्या वतीने आपण त्यांची आज भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर आज आपण पोलीस आयुक्त कार्यालय औरंगाबाद या ठिकाणी आलेला आहात. त्यांना आपण निवेदन दिलेलं आहे. नेमकं आपण निवेदन कशा संदर्भात दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये आपल्या मागण्या काय होत्या आणि पोलीस आयुक्ताच्या वतीने आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे?
छत्रपती संभाजीनगरच्या लेण्याच्या परिसरामध्ये 8 नंबरच्या लेण्याच्या पायथ्याला भन्ते अभयपुत्र अनेक वर्षापासून राहतात आणि त्यांनी छानपैकी झाडं तिथे लावलेली आहेत. विपस्सनेचे, श्रामणेर शिबिर, प्रबोधनाचे, वंदनेचे, पौर्णिमेचे आणि अनेक कार्यक्रम देशविदेशातले भंतेजी तिथे येऊन गेलेले आहेत आणि भन्ते अभयपुत्र तिथे चांगल्या पद्धतीने धम्माचं कार्य पाहत आहेत. मागच्या वेळेला आमचे एक वयस्क भंतेजी वारले आणि ते भंतेजीच्या अंत्यसंस्कारासाठी औरंगाबाद शहरातला उपासक वर्ग तिथे आला होता. आलेल्या उपासक वर्गावर रेव्हेन्यू डिपार्टमेंट, महसूल खात्याच्या लोकांनी गुन्हे दाखल केले. खरं म्हणजे अंत्यसंस्काराला आलेल्या लोकांनी काय गुन्हा केला हे मात्र त्यांनी सांगितलं नाही, परंतु त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आणि तेही 100-150 लोकांवर. हे एक आमच्यावर अन्याय झाला असं आमचं म्हणणं आहे. आणि त्या जागेच्या संदर्भाने संबोधी अकादमीचे अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांनी भंतेजींना शिवीगाळ केली, मारण्याची धमकी दिली, चिबर काढतो बोलला आणि वेगवेगळ्या प्रकारे भंतेजींना अपमानित केल्यामुळे आमच्या भिक्खू संघाच्या धार्मिक भावना दुखवलेल्या आहेत. भंतेजी आमच्या भिक्खू संघाचे सदस्य आहेत, म्हणून या दोन विषयामध्ये आम्ही पोलीस कमिशनर छत्रपती संभाजीनगरला आज निवेदन सादर केलेलं आहे आणि ज्या माणसाने शिवीगाळ करून भंतेजीला अपमानित केलं आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा आम्ही आग्रह धरलेला आहे. पोलीस प्रशासनाने कायदेशीर कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. या उपरांत जर पोलिसने किंवा प्रशासनाने, शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली नाही तर महाराष्ट्रामधून सर्व भिक्खू संघ औरंगाबादला आम्ही बोलू आणि औरंगाबादमध्ये एक प्रशासनाच्या विरोधात मोर्चा लावू आणि त्याही उपरांत पुढे कशा पद्धतीनं मग शासनाच्या प्रशासनाच्या विरोधात आंदोलन उभं करायचं हे आम्ही त्यानंतर ठरवू. आज तरी आम्ही प्रशासनाच्या न्यायाची वाट पाहू. धन्यवाद.